नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, त्याआधी मी इथे सांगू इच्छिते की काही कारणास्तव कालचा आपला भाग हा प्रसारित झाला नाही, त्यासाठी मी दिलगिरी व्यक्त करते. आता आपण पुढील भाग पाहूयात. त्यामध्ये उद्धव शेळके सरांच्या धग या कादंबरीच्या कालच्या भागात आपण पाहिले की कौतिक व महादेव यांचे कापड दुकान सुरू होते, पण त्यामध्ये पण खूप अडचणी येतात. त्यात भीमा भेटणे असो, त्याने केलेला कौतिकचा अपमान असो किंवा प्रतिकूल परिस्थितीमध्ये कापड माल विकणे असो, तसेच महादेवचे अचानक आलेले आजारपण असो, कौतिक या साऱ्याला हिमतीने तोंड देते. आता तिच्या संघर्षाची पुढील गोष्ट पाहूयात. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन आले असेल तर त्यांनी आपला चॅनल लगेच सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा. त्याचप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर जरूर करा आणि आपली मतमतांतरे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर चला मग कादंबरी वाचनाला आपण आता सुरुवात करूयात. जरा वेळ थांबून महादेवच पुन्हा म्हणाला, मी जर जत्राभर असा निजून राहिलो तर मालाची विक्री कोण करन अन मालवाल्याचे पैसे वक्तावर कसे जाईन म्हणावले? जाईनच लेकाले, कौतिक धैर्याने म्हणाले. असाच्यानं काही यात्रा सरली नाही, त्याचा काय नेम आहे का बा जत्रा कधी संपते ते? सरली तर सरली, भाजीपाला थोडाच आहे तर बा सडून जाईन म्हणून फालतूची काळजी करत बसाव. पण यात्रा सरताच म्या त्याईले पैसे देऊ केलतो. आता वक्तावर का पैसे गेले नाही तर पुढच्या खेपीला तो मालावाला मला दठ्ठ्यावर तरी उभं करेन काय म्हणावले? जाते मालवाल्याचे पैसे जाते वक्तावर. कुठचे? मी देईन नेऊन, कौतिक म्हणाली. मी लावतो सकाळी दुकान. आणि खरोखर दुसऱ्या दिवशी कौतिकनं महादेव शाकारतो तसं दुकान शाकारलं. महादेव वाकळीतच पडून होता. त्याच्या अंगावर चारी बाजूनं उन्हाचे निखारे सांडू लागले. तेव्हा तिचा जीव तिळतिळ तुटू लागला. सोयीसाठी ती आजूबाजूच्या पालींकडे बघू लागली. डोक्यात विचार घोळवू लागली. बराच वेळ झाल्यावर न राहून बाजूच्या पालीत गेली. पालीच्या मालकास म्हणाली, दादा, मायावालं एक काम करतं काय?
कायचं? गिऱ्हाईकातील लक्ष न काढता तो म्हणाला, माह्या घराच्या बुवाले बरं नाही. हां मग? मी म्हणत होती का ऊन कमी ठायवरक त्याईले इथं निजू देता का मून? इथं कुठीसा जागा आहे हो बाई? कौतिकनं स्वतःचा संताप आटेपर्यंत त्या पालवाल्यांकडे रोखून आत्मविश्वासाने पाहिलं आणि नंतर पाय आदळत आदळत आपल्या दुकानाशी आली. तावातावानं शिलकीतील एक वाकळ काढली व निजलेल्या महादेवच्या अंगावर टाकताना पुटपुटली, बाप्पा शादल बुवा, आता तूच हाय. आता मारसीन तर मार आणि तारसीन तर तार. मग दुकानात बसली. गिऱ्हाईकी सुरू केली. पहिल्या पहिल्यांदा गिऱ्हाईकानं निवडलेल्या कपड्यांच्या किमती ती महादेवला विचारत होती. पण नंतर तिच्या लक्षात आलं की त्याचा डोळा लागला. त्यानंतर कौतिक आपल्या मनानं गिऱ्हाईकी करू लागली. पहिलं गिऱ्हाईक आलं. निवडलेल्या टोपीला कौतिक पुढे धरून त्यानं किंमत विचारली. ती सांगून होताच गिऱ्हाईकानं खिशातून पैसे काढले व टोपी घेऊन भरभर निघून गेला. हे पाहून असलेला बाजूचा दुकानदार चेहऱ्यावर दर्दीपणा आणून कौतिकला म्हणाला, बाई तू किती दिवसांपासून धंदा करून राहिली हो? कुच्ची बाप्पा, आजच तर बसली. मुन्नच हो, तो संतोषानं म्हणाला. का बा, काय झालं? ते टोपी केवढ्याला इकली तुला? तीनाने आले. मी तुले पाचाने देतो, तो निश्चयाने म्हणाला. जा बरं, जत्रा भऱ्या तरी भेटते का तुले तशी टोपी बघ. ते ऐकताच कौतिकनं मागच्या नवऱ्याची चाहूल घेतली. तो झोपेत असल्याचं समाधान मानलं. मग तिनं गठ्ठा सावरून बांधून ठेवला. गठ्ठ्यासोबत मांडीवर यशोदीला व बाजूस नामाला घेऊन ती महादेवच्या उशाशी बसून राहिली. जत्रेबरोबर महादेवचा थंडी तापही संपला. सोबतच्या साऱ्या सामानाची बांधाबांध झाली. तयारी झाल्यावर कौतिक महादेवला म्हणाली, जरासे थांबा, मी आणखीन एक डाव त्या कमिनाची खबर घेऊन येतो. सोड ना पिच्चा त्या भेंचोताचा, मरू दे ना. कौतिकनं ऐकलं नाही. ती सर्कसच्या तंबूपासून जाऊन आल्यावर झटक्यानं मालाचा गट्टा उचलताना महादेवला म्हणाली, चाला घ्या ते भांडे कुंडे. काय म्हणे तो पोट्टा? तो गेला काना तिथून पळून. कायसा झाले तीन चार रोज. ती म्हणाली, चला उठा. अहो पण गठ्ठा जाईन तुझ्याहून इतक्या दूर? नाही तर काय आपल्या ताप्याभराने अंगानं तुम्ही घेऊन चालता काय? महादेव विचारात पडला. तीच गठ्ठ्याभोवती कवटा करून म्हणाली, विचार मग करा, आता गठ्ठ्याले हात लावा.
आणि ती सारी चालू लागली. चालताना रघुनाथ शिंप्याकडे जागेकडे पाहिलं. ती रिकामी होती. म्हातारा वाटेला लागला असावा असा तर्क करून ती चालती झाली. कोसभर चालून होत नाही तर मागून खासर आलं. वाट दाखवण्यासाठी ती टेकाडं चढणार इतक्यात धुरीवरच्या सदाशिव कलाल बैलाचे कासरे आवळून कौतिकला म्हणाला, अहो वहिनी, बसता का खासरात? ती सामानासहित खासरात बसली. चार सहा घंटे पाय हलवत चालणार होती. ती दोन घंट्यात पोटातलं पाणी न हालू देता तळेगाव जाऊन पोचली. स्वतः चढून वर जात नाही तर मशीनवरचा म्हातारा महादेववर वाटी एवढाले डोळे काढून म्हणाला, का गा तू बोलू तर नको म्हणत, मग बोलच्यानं काम काबा ठेवत? काय झालं आता अधिक? जत्रेले गेला तई घराले कुलूप लावलं होतं? महादेवनं बायकोकडं पाहिलं. ती म्हाताऱ्याला म्हणाली, कोण म्हणते म्या कुलूप लावलं नव्हतं म्हणून? आ तुले नाही म्हणत मी. महादेवकडे पाहताना म्हातारा म्हणाला, माय देखता आता तिनं कुलूप लावलं होतं. ऐकताच म्हातारा तरातरा उठून सीताकडे गेला. तिला घेऊन आल्यावर कौतिक महादेवला म्हणाला, इचारिले. आओ कौतिक, बुढा आला तई वस्त्री उघडीच होती. मग तर खूप झाली म्हणावले. कौतिक कमरेवर हातची कमान रावचून म्हणाली, का हो सीता, किल्ले आहे ना तुयापाशी? हो. भीमा आलता काय? आलता. पण म्या त्याले किल्ल्या दिल्याच नाही. तुनं तर सांगून ठेवलं होतं ना. काही आलता तो? काल सांच्या पारी. समजायचं समजून घाईघाईनं कौतिक आत गेली. उतरंड हुसकू लागली. मडक्यात हात खुपसू लागली, पाहू लागली. मडक्यातून काढलेला रिकामा हात आपल्या मस्तकावर मारून घेऊ लागली. एकदा तर सर्वांना ऐकू जाईल इतक्या जोरानं म्हणाली, आता माय पोट्ट्यानं अराशाची उडई खाल्ली वाटते, कच्चीच्या कच्ची. कसा राकेशाच्या अवलादीचा आसन कोण जाणे. पाहता पाहता नामानं लागोपाठ चार परीक्षा दिल्या होत्या. चौथीचा निकाल लागायचा होता. त्या काळात वर्ग सोडताना मास्तर मुलांना रोजच उद्या निकाल लागणार असल्याचं सांगत असत. हे ऐकून नामा खट्टू होत होता. शाळेत जात्यावेळी अंगात असलेला उत्साह परतताना शाळेत राहत होता. तो सुस्त पावलांनी गावचा रस्ता धरत होता. घरी आल्यावर कौतिक दारातच नामाला पास झाला का म्हणून विचारत होते आणि खट्टू नामा कुडूमुडू तोंड करून निकाल कळायचा आहे असं पुटपुटायचा. असं अनेकदा ऐकून एकदा महादेव त्याला म्हणाला होता, लागनच लेकाचं काही, चाल माया संग. कुठी? शेंदुर्ज्याच्या बाजारात. काय ले?
चाल ना सहज, मायासंग कोणी बोलायला होते आणि अनासा करणं तुलाही धंद्याची माहिती होते. नाही बा, नामा म्हणाला, मले तिथे गमत नाही. तुले तिथं नाही कसं गमना? झटक्यानं गठ्ठा उचलताना महादेव म्हणाला, गावातल्या वाणी हुदडे दुदडे थोडेच घालायचे भेटते तिथं. आणि ताडताड चालीनं जोता उतरू लागला. तशी कौतिक नामावर दात ओठ चावून ओरडले, चाल म्हणते तर काबा नाही रे म्हणते, चाल व्हय त्या बुवा माग. कौतिक पुढं नामाचा इलाज नसे. पाय आदळत तो बापा माग गेला. पांधणीपर्यंत त्यानं महादेवला गाठलं. त्याला पाहून जराभरानं महादेव बोललाच नाही. नंतर म्हणाला, नामा, ह्या गठ्ठा उचलते का रे तुला? नामा बोलला नाही. तर बोललाही तोंड पेटलं का बहिणतोच्या? मग हळूच म्हणाला, आणा पायतो उचलून. महादेवनं नामाच्या डोक्यावर गठ्ठा दिला. डोक्यावरचा गठ्ठा नामा मोठ्या कष्टानं तोलू लागला. त्याची मान उतरंडीवरच्या सर्वत वरच्या मडक्यासारखी डळमळू लागली. तेव्हा महादेवनं त्याला दिलासा दिला. बिडी पोन होस तर घे असं सांगितलं आणि तो चालत्या रस्त्यानं बिडी पेटवून ओढू लागला. बिडी ओढून झाल्यावर महादेवनं नामाच्या डोक्यावरचा गठ्ठा स्वतः घेतला. त्यावेळी मोकळी झालेली नामाची मान अडकली होती. ती सरळ करण्यासाठी त्यानं चार दोनदा इकडून तिकडे व तिकडून इकडे वळवून पाहिली. वर खाली मागं पुढं केल्यावर जराशानं ती पूर्ववत झाली. शेंदुर्जाच्या बाजारात जाऊन महादेवनं नेहमीप्रमाणे दुकान शाकारलं. गिऱ्हाईकी सुरू झाली. ती सूर्य कलेपर्यंत चालली. सूर्य मावळाच्या बेतात महादेवच्या दुकानापुढं एक मारवाडी तोंडाचा माणूस आला. त्याचे दोन खालचे व दोन वरचे असे चार दात सोन्याचे होते. त्यात चांदीचं दात कोरणं रुतवून तो महादेवला म्हणाला, काय शिपी बुवा, मग केला काय विचार? अरे आता बी भुललो बुवा, पुढच्या मंगळवारी नक्की सांगतो तुम्हाला. सांगायचे असेल तर लवकर सांगा हा, नाहीतर आम्ही दुसरी एस्तवा करू. नाही नाही सेठजी, तेच म्हणतो. मारवाडी जाताना म्हणाला, जय रामजी की. राम राम. मारवाडी गेल्यावर नामानं बापाला विचारलं, तात्याजी काय सांगा म्हणते थो? थो म्हणते का मोजरीले राहासाठी येत असन तर मी मिसन घेतो म्हणून. त्या रोजी तुम्ही मायले म्हणत होता ते? हो. मग काही चालता? मी तर आत्ता झाले तयार राहिले का, पण तुझ्या मायच्या मनात येईन तई ना. नामाला यातलं सारच अस्पष्ट राहिलं. बापाच्या चिडण्याच्या धाकानं त्यानं आधी काही विचारलंही नाही. जराशानं झाक पडली. दुकान आवरताना महादेवनं एक नाणं नामाला दिलं. म्हणाला, याचं तुझ्यासाठी भागतं घेऊन ये. काय आणू? आण तुले वाटन ते. बत्तासे आणतो. हिट.
ते दोन आण्याचे कितीक येईल? होट खाईन अन पोट वाट पाहीन. त्या परस मुरमुरे फुटाणे आण आपले गरिबा गरिबाले. कायच्यान आणू? आण तुह्या टोपीत. दुसऱ्या सकाळी नामा झटकेत उठला. कौतिक जोत्यावरच्या तिच्या वाट्याच्या अंगणात सडा फेकत होती. तिचे कोपरापर्यंतचे हात व गुडघ्यापर्यंतचे काळेशार पाय शेणाच्या हिरवट पाण्यानं डबडबले होते. तिथं थांबून नामा म्हणाला, मा थांब हो, मी तुह्या पाया पडतो. ती न थांबता म्हणाली, माहे पाय नाही सुजले काही? आहोत बिचारे, मास्तरानं सांगितलं का आज आपापल्या मायबापाच्या. जाय मग, अगोदर त्यांच्याही पड, मग शादुलबुवाच्या ठाण्यावर डोसकं टेकवजो. नामा ओसरीत गेला. तिथं महादेव घोरत होता. नामानं त्याला न जागवता त्याचे पाय धरले. शादलबुवाच्या ठाण्यावरून पुन्हा कौतिककडे आला. म्हणाला, मा आता तरी थांबतं का? मायावर नको भार टाकू फालतूचा. ती न थांबता म्हणाली, जो तो आपापल्या तकदीरानं खात असते. जाय मुकाट्यानं आपल्या शाळेत रस्त्यानं लाग. आपल्या शाळा सोबत्यांबरोबर नामा वर्गात आला. आज तिथलं वातावरण अगदीच बदललं होतं. पोरं नेहमीसारखी धिंगामस्ती करत नव्हती. मास्तरांच्या टेबलावर कुणी खुर्ची ठेवली नव्हती. त्या खुर्चीत महाराचा अन वर्गात सर्वात मोठा असलेला शंकर्या बसला नव्हता. त्याच्याभोवती बाकीच्यांनी वर्तुळ केलं नव्हतं. शंकर्या हेडमास्तरांची नक्कल करत नव्हता. सर्वांप्रमाणे तोही आपल्या कोपऱ्यातल्या जागेवर गौतम बुद्धांच्या मूर्तीसारखा ताठ बसला होता. वर्गात येताच वातावरणातल्या नवखेपणानं हरकलेला नामा शंकराजवळ जाऊन विचारू लागला, आज पास नापास समजते काय रे? हाव ना बे, बोलू नको छिनालच्या, शंकर्या मोठ्यानंच म्हणाला. नाहीतर तुह्या संग आम्हालाही लाथा खायची पाळी आणसीन. जराशानं तीन चार मास्तरांचा छोटासा कळप त्या वर्गात शिरला. बोबडे असलेले हेडमास्तर खुर्चीत बसले. वर्गातल्या मास्तरांनी सोबत आणलेलं रजिस्टर त्यांच्या पुढ्यात पसरवलं. कोटाच्या बाहीचे दोरे आत दुमडून तळवे टेबलावर टेकले. उभ्या उभ्या बुकात डोकावू लागले. चष्म्याच्या काचांआडची नजर बुकात घुसून हेडमास्तर म्हणाले, नामा महादेव शिपी. कल्पना नसताना एकदम स्वतःचं नाव ऐकून नामाची कोवळी छाती धडधडू लागली. अंग लटलटू लागलं. तरी सवयीप्रमाणे जागच्या उभा राहत तो म्हणाला, हजर सर. नामाला खालपासून वरवर पाहताना हेडमास्तरांच्या चेहऱ्यावर संशय वाढला. सुरातही डोकावला. तूच ना मामा?
हौ भाऊसाहेब. इकडे ये. नामा घाबरला. आता त्याच्या अंगाची लटलट दिसण्याइतकी स्पष्ट झाली. वाऱ्यासारख्या हलक्या पायानं तो टेबलापाशी जाताच वर्ग शिक्षकांचा हळूवार हात त्याच्या पाठीवर फुलासारखा ठेवला गेला. नंतर त्या हाताची जागा हेडमास्तरांच्या हातानं घेतली. ते म्हणाले, घरी कोणी शिकवत असते का रे? नाही भाऊसाहेब. वावर गिवर का आहे काय घरी? कुठली जी? नामा आधी त्याचे वर्ग शिक्षकच बोलले. त्याचे मायबाप मोलमजुरी करते. हाव रे? हाव भाऊसाहेब. यंदा अभ्यासासाठी पुरेशी पुस्तकं नव्हती का त्याच्यापाशी? का रे, पुस्तकं का नाही घेतली? मागल्या वर्षी दुकाय पडला होता ना भाऊसाहेब. मायचं वागत नव्हतं. तात्या म्हणे का पुस्तक नाही तर शाळेत जाऊ नको. ऐकताना हेडमास्तरांचं नामाविषयीचं कौतुक उफाळून आलं. त्यांनी त्याला आपल्या कुशीत उभं केलं. बाकीच्या सर्व पोरांना उद्देशून म्हणाले, पहावे पोट्टो, हितभर काढणं नाही तर आज त्याचा शाळेभरात पहिला नंबर आला. याले म्हणते शाळा शिकणं. मास्तर एकदम थांबले. त्यांचं लक्ष शंकराकडे गेले. तो गोळी मारताना बोट वाकवतात तसं आपलं बोट वाकवत होता. ते पाहून हेडमास्तर त्याच्यावर ओरडले, अबे ए शंकर्या, खायले का याचं सेन? चार वर्षापासून चौथ्या वर्गात बसून आहे. नंतर ते बाजूच्या नामाला म्हणाले, का रे, पुढे शिकणार आहे का तू? मायले विचारायला लागन. इचार, इंग्रजी शाळेत शिक. मी तुझ्यासाठी खटपट करून फी माफ करायला लावतो. पण इंग्रजी शाळेत पुस्तकाले लई पैसे लागते ना? काही नाही लागत. जे काय लागन ते मी स्वतःच्या पगारातून देत जाईन. मग तर झालं का नाही? खरीच? हो. बाप आहे तुले? हो. तर मग त्याली माझी भेट घ्यायला सांग. कसार मास्तरानं जरूर जरूर बोलावलं म्हणाव. जी हो. नंतर सर्व मुलांच्या निकालाची वाट न पाहता गावातल्या मुलांचा निकाल लागताच नामा त्यांच्याबरोबर घाईघाईनं गावाकडे निघाला. आज नापास झालेल्या डोमाच्या म्हणण्याप्रमाणे ऐकून मोटारीची वाट न पाहता पास झालेले नामा व सुधाकर कच्च्या वाटेने लागले. गावात जाऊन मायबापाशी कधी आपला पराक्रम सांगतो असं नामाला होऊन गेलं. तो घाईघाईनं वाट तोडू लागला. गाव चारेक वावरांच्या अंतरावर होतं. तोच तिकडून येणारा भीमा नामाला दिसला. आता भीमाच्या नाकाखाली जाणवण्याइतकी मिशीची कोर दिसत होती. तो जवळ येताच त्याला आडवा झाला. नामा एकदम म्हणाला, भीमा, मी चौथी पास झाला रे. अच्छा किया. अडलेला रस्ता सोडवत भीमा म्हणाला, चल सरक, आणि चालू लागला. नामाचा पराक्रम एवढ्यानं तृप्त झाला नाही. उलट तो दुखावला. भीमाच्या पाठीला तोंडातल्या तोंडात शिव्या मोजत तो गावाकडे चालू लागला. दहा एक पावलं उचलत नाही तर मागून भीमा म्हणाला, इधर आ.
भीमाच्या डोळ्याकडे पाहून नामाकडून नाही म्हणवलं नाही. पाय आदळत तो भीमापाशी थांबला. भीमा म्हणाला, मेरा एक काम कर. कायचं? ये कैट है तेरे पास रख अभी का. ह्या तर गंजीफा होय. अबे बच्चे के बच्चे, इसको ही कॅट बोलते. नंतर पुन्हा खिशातून हात काढला. नामाच्या हातावर दोन आण्याचं नाणं टेकवताना म्हणाला, ये ले, कुछ भी लेके खाना. नामाचा राग थंडावला. हातातला नवाकोरा पत्त्यांचा जोड दाखवत भीमाला म्हणाला, हे कुठेसा ठेवू? तेरे दफ्तर में, बुड्डी को नहीं बताना. बुड्डी? कोणती बुड्डी? अबे माय, साल्या इथलेही नाही समजत. जा भाग. माय घरी होती काय? मेरे को नहीं मालूम. अन तात्या? भीमा एकदम चवताळला. उन मादरचोद के बच्चों को मैं देखता बैठा क्या? नामा काहीही समजला नाही आणि भीमाचा अवतार पाहून समजून घेण्याच्या भानगडीतही पडला नाही. तो आपल्या रस्त्यानं लागला. गावात आला. गोठाणावरून जाऊ लागला. गोठाणावर यशवंताभोवती गुळाभोवतीच्या मुंगळ्यांसारखी काही पोरं लिवलिवत होती. यशवंताची टोपी कपाळाकडे कललेली होती. त्याचा एक हात उघड्या मांडीवर ताठ धरला होता. तो तोंडाने गुणगुणत होता. काचेचे तुकडे काडीवर, चालाव धुरपते माडीवर. नामादी पोरं तिथं आल्यावर यशवंतानं खिशात हात खुपसून मूठभर खुर्दा बाहेर काढला. त्यातल्या आणेल्या अलग काढताना चालत्या पोरांना दिलखुलासपणे म्हणाला, घ्या लेको, भागतं खाजा मस्त. कायच्याबद्दल? अबे पोई होईना लेको. बाजूच्या घोळक्यातलं एक पोरगं सांगू लागलं, यशवंताला जुळ्यात पैसे जितले. किती रे? दहा रुपये. कोणाचे? नामाच्या भावाचे. हित, माझा भाऊ जुवा नाही खेळत. नामा आपल्या भावाची कड ओढू लागला. आणि त्याच्यापाशी इथले पैसे कुठचे? बाकीची पोरं हसली. नामा काय बोलणार? तो मुकाट्यानं घरच्या वाट्याला लागला. जोता चढून ओसरीत आला. रांधणीचं दार बंदच होतं. उघड्या ओसरीत यशोदी झोपली होती जमिनीवरच. तिच्या हाताचा एक अंगठा नेहमीसारखा तोंडात होता. बाजूला शिकोरी होती. शिकोरीतला भाकरीचा काला वाळत होता. यशोदी खालून निघालेला पाण्याचा लोट शिकोरीशी अडून वाळला होता. नामा तडक सीताकडे गेला. किल्ल्या देताना ती म्हणाली, तुह्या मायनं दरडीत चीक ठेवलं का ना, ते तू खाजो म्हणे. एकटा? तो आनंदाने म्हणाला. नाही, यशोदी आणि तू.
एकूण डोक्यातल्या आनंदाच्या तालावर नामा घरी आला. दाराच्या नाकातील कुलपाची नथ काढली. अंधार तुडवत आत जाऊ लागला. पण मध्ये ठोकारलाच. कशाला हे पाहतो तर तिथं दगडी सापडली. ती चिकाचीच होती, पण रिकामी. नावापुरतं तित कुणीतरी हात धुतल्यासारखं थोडं पाणी होतं. त्याचा पिच्छा सोडून नामानं दोरीच्या शिक्क्याखाली लोखंडी घमेलं पालथं घातलं. वरून दवडी काढली. पाहतो तर रिकामं ठणठण. नाईलाजानं हात चोळत ओसरीत आला. घंटाभर मायची वाट पाहिली. आणखी अर्धा घंटा. शेवटी यशोदीच्या बाजूची शिकोरी उचलली. आत नेली अन तीत होता तेवढा काला संपून टाकला. दिवस डुंबता कौतिक झोता चढली. डोक्यावरच्या तुरट्याच्या भाऱ्या उभ्यानं जमिनीवर आदळल्या. ओसरीत टेकताना लुगड्याच्या पदरानं घाम पुसत पहिला शब्द बोलली, जेवला का रे? भाकर कुठे सावती? चांगलं माया डोळ्यानं पाय. नाही हो. आ भाकर नाही? ती पुन्हा नव्यानं म्हणाली. अन चीक कसं झालतं? ते नाही खाल्लं म्या. काहीतरी लक्षात येऊन निजलेल्या यशोदेशी जागा करताना कौतिक म्हणाली, भीमा आलता का हो? नामाच म्हणाला, हाऊ. झालं. खाल्लं असेल त्या कमिनाच्या अवलादीनं. खाऊ खाल्लं तर मी तुला बाद भाकर टाकून देतो. आणि ती भाकर करायला बसली. पीठ कुस्करणं सुरू झालं. नामा बसल्या बसल्या मिरच्या खुडून देत होता. आठवण होताच म्हणाला, मा मी पास झालो. खरीच? तू यान बा. असं म्हणून नामानं त्याचा निकाल सांगताना जे काही घडलं ते सारंच्या सारं जसंच्या तसं मायला सांगून टाकलं. ऐकताना कौतिकचे डोळे कौतुकाने चकाकत होते. न राहून तिनं आपल्या खरकट्या हाताची सर्वच्या सर्व बोटं नामावरून ओवळल्यासारखी केली अन कानाच्या पाळ्यांवर टेकून कडकडवली. म्हणाली, असा सानुली पास होत राहे माय बापा. चांगला शिक आणि खूप मोठा होय. संधी साधून नामा एकदम म्हणाला, मा माय हेडमास्तर मले म्हणे की तू इंग्रजी शाळेत शिकायला जात जा. आता कौतिकनं एकदम उसासा घेतला. ती हेव्याच्या सुरात म्हणाली, आमचं तकदीर एवढ्या जोरावर नाही बाप्पा. झालं इथलंच तर खूप झालं म्हणा. इंग्रजी शाळेत झाले मुठासे पैसे कुठून आणायचे? पैसे नाही लागत, फी माफ करून देतो म्हणे कासार मास्तर. अन पुस्तक व्हायला नाही लागत, तेही मास्तर देत जाईन म्हणे. खरीच? तुझ्या गयाची आण बा. नामा काकुळतीनं म्हणाला. मग मले धाडशीन का इंग्रजी शाळेत? तुझे मन आहे का शिकाले? हो मा, इंग्रजी शिकाले माय वज्जर मन आहे हो. पायीन विचार करून. अन कसार मास्तरनं तात्याला भेटीले धाडायला सांगितलंय, धाडसीन का? धाडीन.
तर मित्रमैत्रिणींनो, आजच्या कादंबरी वाचनाच्या भागामध्ये आज आपण इथेच विराम घेऊयात. भेटूयात पुढील भागामध्ये. तत्पूर्वी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.